उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रविवारी वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फोन केला आणि मराठीतूनच त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याचं सांगितलं. आपण मुख्यमंत्री नसतानाही मोदी, शहा यांच्यासह अनेकांनी आठवणीने आपल्याला फोन केला. म्हणजेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाही तर एकनाथ शिंदेला आठवणीत ठेवून शुभेच्छा दिल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा काल वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्तानं ठाण्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. किसननगर येथे केलेल्या भाषणात शिंदे यांनी आपल्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फोन केल्याचं सांगितलं. या भाषणात शिंदे यांनी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी फोन केला, काय शिंदेजी कुठे आहात? मी म्हणालो येथेच आहे. ते म्हणाले काय करत आहात? आज तुमचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. त्यांनी आपल्याला मराठीतच शुभेच्छा दिल्या. मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा, उपराष्ट्रमंत्री, राज्यपाल या सर्वांनीच आपल्याला शुभेच्छा दिल्या. आता आपण मुख्यमंत्री नाहीत तरी देखील त्यांनी आपली आठवण ठेवून आपल्याला शुभेच्छा दिल्या. म्हणजेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाही तर एकनाथ शिंदेला आठवणीत ठेवून शुभेच्छा दिल्या असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. आपण बाळासाहेबांचे आणि आनंद दिघे साहेबांचे लहान कार्यकर्ते आहोत. आपण एकदा शब्द दिला की तो शब्द मागे फिरवत नाहीत. निवडणूक असू द्या नसू द्या, कोणती आपत्ती किंवा संकट आल्यास एकनाथ शिंदे सर्व ठिकाणी धावतो असंही त्यांनी सांगितलं. राज्य परिवहन सेवेच्या महामंडळाचा चेहरा मोहरा बदलून अगदी 5 स्टार परिवहन सेवा निर्माण करण्याचं ध्येय असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यात बोलताना केले. खोपट बसस्थानकातील चालक वाहकांच्या वातानुकूलित विश्रांतीगृहाचं उद्घाटन शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. असंच विश्रांतीगृहाचं रोल मॉडेल राज्यभर राबवण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटीच्या पुनरुत्थानासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा समजून काम केलं पाहिजे असं सांगितलं. प्रवाशांना एअरपोर्टसारखे बसपोर्ट उपलब्ध करून देण्यासाठी खाजगी सार्वजनिक भागीदारीतून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यावर एसटी महामंडळानं भर दिला पाहिजे. तसंच मागील वर्षी MIDCच्या माध्यमातून एसटीच्या 191 बसस्थानक परिसराचं काँक्रिटीकरण करण्याचं काम हाती घेतलं असून खड्डेमुक्त बसस्थानक हा संकल्प असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यभरात सार्वजनिक खाजगी भागीदारीतून निर्माण होणाऱ्या प्रकल्पांमध्ये आगार तिथे 100 खाटांचं कॅशलेस रुग्णालय उभारण्याचा संकल्प असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसादिवशी या योजनेचा प्रारंभ करत असल्याचं सांगितलं. भविष्यात या रुग्णालयांमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजनेसह विविध वैद्यकीय सेवा सुविधा एसटीच्या कर्मचाऱ्यांना मोफत उपलब्ध करून देण्यात येणार असून त्याचा फायदा त्या परिसरातील प्रवासी आणि सर्वसामान्यांनाही मिळणार आहे. या कार्यक्रमाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, अर्थ व नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह एसटी महामंडळाचे प्रभारी उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनराव आदीही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं बोरिवडे मैदान कासरवडवली येथे आरक्षण आणि सुविधा भूखंड विकसित करण्याच्या कार्यक्रमाअंतर्गत बांधण्यात येत असलेल्या धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुलाचं भूमिपूजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते काल दुपारी करण्यात आलं. घोडबंदर रोड प्रभाग क्रमांक 1 मधील आरक्षण व सुविधा भूखंड विकसित करण्याकरिता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांचा विकास या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून 75 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून बोरिवडे मैदान विकसित करून धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुल बांधण्यात येत आहे. या क्रीडा संकुलाचा फायदा या परिसरातील सर्व नागरिकांना, खेळाडूंना होणार आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा प्रकल्प ठरणार असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. या भूमिपूजन सोहळ्यास माजी नगरसेविका साधना जोशी, माजी नगरसेवक पूर्वेश सरनाईक, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता BV Gavhane आदी उपस्थित होते. या सोहळ्यास परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बोरुडे मैदान आरक्षित भूखंडाचं क्षेत्रफळ 84,974 चौरस मीटर असून त्यापैकी 6,819 चौरस मीटर क्षेत्रफळावर जिमखाना बांधण्यात येणार आहे. या जिमखान्यामध्ये विविध प्रकारच्या खेळांसाठी सुविधा असणार आहेत. यामध्ये badminton court, cricket practice net, कुस्ती, उपहारगृह आदी सुविधाही असणार आहेत. तर मलखांब, कबड्डी, हुतुतू, लाल मातीची कुस्ती, basketball court, volleyball court, skating track या मैदानी खेळांचाही समावेश आहे. तसंच मैदानाचं पूर्णपणे सपाटीकरण करणं, संरक्षक भिंत आणि आकर्षक प्रवेशद्वार या कामांचाही या प्रकल्पात समावेश आहे.
राज्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि दर्जेदार करण्याच्या उद्देशानं कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेच्या अनुषंगानं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध आरोग्य सुविधांचं लोकार्पण करण्यात आलं. नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय येथे दुपारी 1 वाजता हा सोहळा पार पडला. यावेळी 8 कर्करोग mobile van, 7 advance life support रुग्णवाहिका, 102 क्रमांकाच्या 384 रुग्णवाहिका, 2 CT scan machine तसंच 80 डिजिटल हँडसेट एक्सरे मशीनचं लोकार्पण करण्यात आलं. याशिवाय राज्यभरात 6 डे केअर किमोथेरपी सेंटर सुरू करण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारानं राज्यातील 8 मंडळांमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांची विशेष उपस्थिती लाभली. तसंच वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्रामीण, आदिवासी आणि दुर्गम भागातील नागरिकांना आरोग्य विभागाच्या सेवा अधिक सुलभ आणि प्रभावीपणे उपलब्ध होतील असा विश्वासही व्यक्त करण्यात आलाय. कार्यक्रमाचं ऑनलाईन प्रक्षेपण देखील करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याला खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार बाळामामा म्हात्रे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधींचीही उपस्थिती मिळाली. मागील 2.5 वर्ष तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचे कॉमन मॅन म्हणून जनतेसाठी दिवसरात्र कार्यरत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील कॉमन मॅनचा गौरव करून हा दिवस कॉमन मॅन दिन म्हणून साजरा करण्याचा अनोखा उपक्रम युवासेनेच्या वतीनं आज राबवण्यात आला. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आलं. ठाण्यातील उपवन अँपी थिएटर येथे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील 61 सामान्य नागरिकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पोस्टमन, भाजीवाले, पोलीस कर्मचारी, रिक्षाचालक, महिला रिक्षाचालक, वॉर्ड बॉय, सफाई कर्मचारी, पंडित, वारकरी, डिलिव्हरी बॉय, हमाल अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना गौरवण्यात आलं. युवासेनेच्या या अनोख्या उपक्रमानं सामान्य माणसाचं योगदान आणि त्यांच्याशी असलेली नाळ अधिक दृढ करण्यात आली. या कार्यक्रमातून शिवसेनेचे सामाजिक बांधिलकीचं वचन अधोरेखित झालं. हा उपक्रम म्हणजे सामान्य माणसाबद्दलचा कृतज्ञतेचा भाव आणि त्यांच्या योगदानाबद्दलचा आदर असल्याच्या भावना युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं आयोजन युवासेनेच्या वतीनं अत्यंत भव्य दिव्य पद्धतीनं करण्यात आलं होतं. उपस्थित नागरिकांनी अनोख्या उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं. युवासेनेनं राबवलेला कॉमन मॅन दिन एक सामाजिक संदेश देणारा उपक्रम ठरला. यावेळी युवासेनेचे मुख्य सचिव राहुल लोंढे, युवासेनेचे सचिव किरण साळी यांच्यासह युवासेनेचे इतर पदाधिकारी आणि शिवसैनिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सन्मान ठेवलेला आहे, काय नेमकी संकल्पना आहे?
बघा, सगळ्यांचे लाडके नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे असलेले उपमुख्यमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी 9 फेब्रुवारीला एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस हा प्रत्येक शिवसैनिक हा एक वेगळ्या उत्साहाने त्याला साजरा करत असतो. आज युवासेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी आणि माझ्या समवेत युवासेनेचे आमचे मुख्य सचिव राहुल लोंढे, आमच्या दोघांच्या मनामध्ये एक संकल्पना आली, ती म्हणजे ह्यापुढे 9 फेब्रुवारीला फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस म्हणून न साजरा करता ह्या दिवसाला कॉमन मॅन डे म्हणून आपण साजरा करायला हवा. आणि म्हणून आज या ठिकाणी ठाण्यामध्ये 61 अशा कॉमन मॅनला, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या 61व्या वाढदिवसानिमित्ताने 61 अशा कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान करण्यात येतो आहे. प्रामुख्यानं हा कार्यक्रम फक्त ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्याचबरोबर 1956 असे कॉमन मॅन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की साहेब पूर्वी जेव्हा CM होते तेव्हा स्वतःला कॉमन मॅन म्हणायचे, आज साहेब DCM आहेत आणि स्वतःला ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि नक्कीच अशा कॉमन मॅनला एक सलामी देण्याचं काम आज युवा सेनेच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवासेना करत आहे.
कोणकोणत्या कॉमन मॅनचा नक्की?
आज आपण पाहू शकता तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये जे प्रत्येक व्यक्ती आपल्या संपर्कात असतात असे आपले भाजीवाले असतात, कुली असतो, पोस्टमन असतो, रिक्षावाला असतो, पोलीसचा हवालदार असतो, इस्त्रीवाला असतो, अंडीवाला असतो, अशा अनेक कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान करणार आहोत. कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये कधी सर्वसामान्य व्यक्ती हा त्यांच्या एकदम ॲक्सेसिबल, आपण जे म्हणतो की एक ॲक्सेसिबल लीडर हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणजे आता कालचंच उदाहरण घ्या, काल रात्री 12 वाजता साहेबांनी जेव्हा त्यांचा केक कापला त्यानंतर 5:30 वाजेपर्यंत लोकांची अशी हजारोच्या संख्येने गर्दी होती आणि 5:30 वाजेपर्यंत प्रत्येक कॉमन मॅन त्यांना भेटून गेला आणि सकाळी पुन्हा आज त्या ठिकाणी तितकीच गर्दी आहे, त्या कॉमन मॅनला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे.